रडावर
रडा ते दुसरा रडाई. हा स्टार्ट.
ते दुसरा थांबा थोडं.
हा स्टार्ट.
रडाई रडी तुमले दुपारले चहा लागे म्हणून काहीतला आराम मारी मारी राय अरे या
काय को काय राहणार? हा येस मी ती.
काय को काय राहणार यस मी तथी.
हा स्टार्ट.
काय को काय राहणार यस मी तथी. काय बोलायचे का?
नाही या.
एक महिना लागले का? एक महिना. आज बिलकुल करत नाही राही शे काय करू? हा यासले फोन लावास.
हा को एक सावा. हा बोला कट कर दिला. हो माणूस कट का करा ना फोन. स्टार्ट start start start.
हा माणूस कट काबर करी राही ना शे phone? हा माणूस कट काबर करी राही ना शे मना फोन? आते आऊ चौथा फोन से आते जर फोन नाही उचलाव ना संध्याकाळ म्हणजे काय आता आते आऊ चौथा फोन लाई राहून नवीन घ्या.
हा
आतेपर्यंत चार फोन लायत. आते जर आऊ माणूसने फोन नाही उचला तर संध्याकाळी मी यासले देखस.
उकलाय घ्या ना बोला ना. हॅलो फोन का बने उकले रा?
हॅलो
थांबा नवीन स्टार्ट.
हॅलो
फोन का बने उकले राहतात?
फोन काबर नाही उकली राहतात?
जास्त वय झाले का तुमले?
जास्त वय जाईल शे का तुमले?
संध्याकाळी या तुमले देखस मी.
संध्याकाळी या तुम्ही देखस मी.
नाही मना डायलॉग पुरावा नंतर मला संध्याकाळी या म्हणजे देखस तुमले.
संध्याकाळी या तुम्ही मग देखस मी तुमले.
काय बी रिकामा कामे करा ना.
काय बी रिकामा कामा करी राहणार.
या तुम्ही फक्त आज घर.
या तुम्ही फक्त आज.
चालेल मग ठेवस मी.
चालेल मग ठेवस मी.
स्टार्ट. Start start start.
नाही. मायव सकाळी बी जास्त बोली.
थोडं सॅड पाच दहा मिनटं नाही पाच दहा सेकंद. स्टार्ट.
मायव सकाळी बी राग राग करी तिथं. आता काय माहिती जेवण कर की नाही कर. फोन लाईन देखीलच.
अरे फोन लाई दे की कुठे द्या का झाला.
फोन लाईन देखील असं असं बोललेली मी.
फोन लावस. हा देखील
हां, चला उठा. हां, स्टार्ट.
जेवण कर की नाही कर, फोन लाईन विचारिलेस.
पंखा घेऊन द्या. हा.
हां, नाही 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 स्टार्ट म्हणत होता. स्टार्ट. हां, स्टार्ट.
हा, स्टार्ट.
करा कट, करा को कट. या ना मुळेच मला डोकं फिरा. स्टार्ट.
यानामुळेच मला डोकं फिरस.
हॅलो,
हॅलो,
काय लायते ना तुम्ही आई?
काय लिहायला तिथं तुम्ही आई?
मी येडीन माईक फोन करा नु,
मी अडीने माईक फोन करी राहिनो
आणि तुम्ही ते कट कर देता.
आणि तुम्ही तर कट करी देत राहता. नवीन बोला.
हां, तुम्ही ते कट कर देतास. हां, स्टार्ट.
आणि तुम्ही तर कट करी देतेस.
मी तुम्हाला काळजी करताच फोन लाय नु.
मी तुम्हाला काळजी न करताच फोन लाई राहिनो.
या तुम्ही घर मग देखा तुम्ही.
या तुम्ही घर मग देखस मी तुमले.
नाही, मी मी मला बोलला व्हायला आता. या तुम्ही घर मग मी देखस तुम्ही.
या तुम्ही घर मग मी देखस तुमले.
आज सपाटाच जाणार पडते.
आज सपाटच देना पडते.
थांबू बघा असं बोला.
टॉप.
बोलो काय बोल.
आज लढाई घालू का मग घरमा?
नाही हां, स्टार्ट.
आज लढाई घालू का मग घरमा?
गुपचूप घर या.
गुपचूप घर या.
माणूसले काळजी राह, जेवण व्हायना का नाही व्हायना.
माणूसले काळजी ना जेवण व्हायना की नाही व्हायना.
फोन कट करा ना तेडान मायक.
फोन कट करी राहणार येडाना माईक.
मना डायलॉग पुरावा नंतर फोन कट करा तेडान मायक.
फोन कट करी राहणार येडाना माईक.
का हा का जगमा तुम्हीच काम करा ना,
का अख्खा जगमा तुम्हीच काम करी राहणार.
इथला उपकार नका द्या काढा ना काम ना.
इथलं उपकार नका दे काढा काम ना.
या तुम्ही घर, आज भाकरच द्यावा आणि
या तुम्ही घर, आज भाकरच देवाव नाही.
हां, ठेवा फोन.
हा, ठेवा फोन.
ठेव ना मग, ठेवा फोन.
ठेवा फोन. सकाळपाई तीन ते चार वेळेस भांडणी वही गया तमना. मना तर जेवण वही गया त्याच ना वया की नाही. असले चालले पाहिजे.
हां, चला मी बोला सर.
हा, तुम्ही बोलत चला, तुमच्या मागे बोलते.
हां, मायव काय करू,
मायव काय करू?
सकाळी पण तीन चार सहा लढावे घ्या.
सकाळपाई तीन चार सहा थांबा तुम्ही जरा दोन.
मायव सकाळी पण काय दाती लाई राहू मी त्या माणूस ना मागे.
मायव सकाळपाई काय दाती राहील लाई राहीन.
मायव सकाळी पण नुसता लढाय करा त्या माणूस ना संगी.
मायव सकाळपाई नुसता लढाई करी राहीन त्या मायलोस पाई.
चला जेवण होईना का नाही होईना, नाको एक सहा फोन लागली ते.
चला जेवण होईना.
हॅलो, हां, कसा ना? हां हां, चालेल चालेल, ठेव.
चल बाई, एक फोन लाई लिहू दे मला साधा भोया महादेवले.
हॅलो.
हॅलो.
हा ते बरं पहिला फोन उकला.
आता बरं पहिला फोन उचला.
हा ते रिकामाच वाटतं.
आता रिकामा होतात वाटतं.
मराठी भाषा का बरं करा तुम्ही?
मराठी भाषा का बरं काही राहणार शेतात तुम्ही?
नेमन बोला.
नेमन बोला हा.
मरशात ते मर जा मार.
मरशात तर मरी जावा मग.
मला काहीच माहिती नाही.
मला काहीच माहिती नाही.
थांब. हॅलो.
हॅलो.
काय करा ना?
काय करी राहणार?
नेमन बोला ना.
नेमन बोला ना.
चांगलं विचारा ना.
चांगला इशारे राहिलो शे ना.
मरणा ते मर जा.
मरणं बाई तर मरी जावा.
मला काय जाग त्या कारणात?
मला काही जाग काय राहणार.
असं आहे का?
असं आहे का?
जा आता मारा मग.
जावा तर मारा मग.
आपला संग भाषण करा नाही.
आपले संगे बी भाषण करा नाही.
चला ठेवा फोन.
चला ठेवा फोन.
आता खोकला बरोबर लागता नंतर.
हा स्टार्ट स्टार्ट हो स्टार्ट.
काय काय काम होता?
हे आजकाल बच्चा
माहिती का?
मी पाच
पाच.
अरे
हा चल.
अरे पत्ता काय राहू दे ओ मी पिसतो आबो.
हा मी पिसतो.
बापून टेम्परेचर कोणी झालं ना ते पाऊल पान लय आपल्या डायरेक्ट.
हो हो जुबा केसरी खाते ना.
बरोबर.
हा बरोबर.
अहो काय करणार?
काय नाही मागणार.
मागू म्हणजे चालू का? पाचशे.
राजा देख गो काय आता गाव राजा.
थांब थांब थांब. हो नाही रा या मी नवीन किरण राऊंड मारी चालू राहू दे. चालू राहू दे जय राऊंड मारी डायरेक्ट.
त्यांनाकडे नको देखो तू कॅमेराकडे नको देखो डॉक्टर राहत आहे का काय? हा जोर मा बोलीसा स्टार्ट होई रे.
कवच ना वाटे डॉक्टर कवच ना वाटे
स्टार्ट होई का? हा थांब अजून नको का बाय का हो दार ते लायले आपला आज.
डॉक्टर येईल नाही अजून.
मीच डॉक्टर आहे ना, तुम्ही बोलू नका रे यार, तुम्ही शांत मारा रे. बाय का हो डॉक्टर ना जाऊ का ना ते बोल नाही रे सॉरी कट कर. दोंडे दादा जायले म्हणा बोला ना हो. तो दोंडे दादा जायले म्हणा पत्तारावाली स्टार्ट. काय
काय बोलते?
हा भाऊ, दोन देतो काय ना काम ना? नाही रे, चालू राह, चालू राह, चालू.
आज ना करा हो डॉक्टर. नाही नाही सर, कट कट. आज ना करा हो डॉक्टर साहेब. काय होतं या ना पुढे. काय होतं ते?
डॉक्टर साहेब.
कार भाऊ इथला का
लय येणार आहे डॉक्टर साहेब.
कार भाऊ इथला काय गैल ना माहिती राहतो.
बाई गैरी जोर माइन संडास राहिली, इतली संडास राहिली ना गैरी पतली.
अहो आता संडास आहे हा घे बाई एक काम.
नाही हो, दुनिया भर आठ सव्वा जावाय गे म्हणा संडासले. तुम्ही डायरेक्ट चला, तुम्ही मला तर गेल्या पहिले.
हा आहे
कडून होतं ते पाहू पंधरा.
हा अरे ते शंभर रुपया मी आपण म्हणा काम खोट्या करत्या. हो थांबा. बाहेर हा, स्टार्ट.
अरे हो बोयाला हो डॉक्टर साहेब जरा गाडले. काय झालं? पन्नास रुपयाला इंजेक्शन.
हा
अरे
डॉक्टरले काय पन्नास रुपयाच्या सुद्धा वया घाले.
चलो.
हो काय हो कोण आता घरी सोय द्या. कोण आता घरी आता आता आपण खतम.
का आता कस काय रे? आता कस काय रे मग?
बायना झाला डॉक्टर बावछाय मनाच का कॅना
मला
वो बाप डॉक्टर, वो डॉक्टर धीरे रे, वो वो बाप माधु रे, वो अरे बाप रे, वाटा के वाले बाबा, ओ बाटा के वाले.
जो बाहेर हा स्टार्ट.
का होतं ते काट टाक काय?
हा काळी टाका ना हो. हा स्टार्ट.
अरे तर मग काडी टाका ना हो, असं बी तुम
का रे जोंड्या थांब बस का नाही बस बस का ये.
काय बोलणार तुम्हाला ते याद करू. हम्म. अरे आराय तर मार माले आराय. <laughs> चांगलं भाऊ. अरे का
हा
<laughs> आईला तुम्ही जहर नाही वाटली.
लवकर ते लवकर
लवकर पे आणि लवकर मर. <laughs> मला बी सुटका झाला.
लवकर आणि मग.
लय बाटली बाटली हा लाईन. पॉवरफुल आहे ना.
जाय बट्टा दे. आज मरणार नाही.
अण्णा दाखव माले छाती मध्ये कर खोकला राहणार.
हा, मरा
माल धकल्या हो, नंतर तुम्ही मर जा.
हा, माई औषध दिले तुम्ही. हा, चालेल चालेल चालेल. हा, चल. हो हो, चल. हा, खाली जाऊ, खाली. हा, खाली जाऊ, खाली. हा, बरे मांजरा.
काम नवीन द्या स्क्रिप्ट नवीन.
ए डॉक्टर, वाट का पेशंट ले पोलीसच बोलाय आता.